Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
इथं डोळ्यावर पट्टी बांधून हे चॅलेंज स्वीकारतायत ही लहान मुलं. विट्यासह परिसरातील मुलांना लागलं या गोष्टीचं भन्नाट वेड.
तर पुढे एक पांढरा शर्ट घालून एक काका आहे.
त्यांचा हात हात कसं आहे?
हम्म, एक खिशात हात आहे आणि एक असं काय तर करतोय.
अजून नेक्स्ट चेंज पुन्हा मग.
ही शंभरची शंभरची नोट आहे धवळ्या कलरची, वीस शहाऐंशी अठरा
हां, बरोबर. हां,
हा ह्याचा नंबर आहे.
वीस शहाऐंशी अठरा.
स्काय ब्लू कलर आहे आणि हे पंख पक्षी आहे ह्यो, ह्याचे कलर राखाडे पंखांचा मधी पांढरा आहे, ईगल.
हां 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 ईगल आहे. Is it? Clap clap clap.
राखाडी कलरची पाचशेची नोट आहे आणि त्याचा सिरियल नंबर एकोणपन्नास झिरो एकोणऐंशी चार.
<laughs> एकोणपन्नास झिरो एकोणऐंशी चार आहे, बरोबर का हो? कोणाचं नोट?
मग सरांनी त्या मुलीला तिच्या घरात बसून तिला डोळे बंद करून सांगितलं, दादा कुठे आहे बघ. त्यावेळी अं, तिनं सांगितले की दादा मित्रासोबत खुर्चीवर बसलाय.
इथून कराड म्हणा किंवा पुण्यामध्ये तिचे मामा आहेत, तर त्यांनी कोणत्या रंगाचे कपडे वगैरे घातले ते तिनं दोन तीनदा ओळखून दाखवलेलं आहे.
नेचर केअर फर्टिलायझरचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खता सक्षम पर्याय, शेणखत व गावखता सक्षम पर्याय ग्रीन हार्वेस्ट नैसर्गिक पेंडीयुक्त सेंद्रिय खत. फळे, फुले व भाजीपाला पिकांसाठी जीवजीवाणूंनी समृद्ध पेंडीयुक्त सेंद्रिय खत. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावन्न एकेचाळीस साठ. विटासह परिसरातील हे लहान मुलं चांगली चर्चेत आहेत. ती सध्या चक्क आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून कोणतीही वस्तू ओळखतायत. केवळ वस्तूच नाही तर कोणता रंग, कोण पुढे आहे, कोण कुठे आहे हे देखील ते सांगतायत. ही कला शिकवली जाते आर्ट ऑफ लिव्हिंग या कोर्समध्ये.
सांग कोण कुठे उभारलंय? हा
उभा आहेत, इथं गुलाब काका उभा आहेत आणि ते स्काय ब्लू कलरचे शर्ट घातले, एक माणूस असं करून
हा असं उभारले ते. अच्छा, त्यांच्या बाजूला
त्यांच्या बाजूला चॉकलेटी कलरचं शर्ट घालून एक माणूस असा उभा आहे.
असं उभारले ते. अच्छा अच्छा अच्छा, त्यांचा हात चेंज करा. चेंज. आता आता त्यांचा हात कसं? चेंज चेंज चेंज. जा, टच करून तुम्ही जा, कुठं पण जा, तुम्ही आता कुठं पण जा, तुम्हाला जिथं जायचं तिथं जा. हा जा, पळा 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 पळा. दोन दुसरं कोणाला टच करणार नाही.
गेल्या काही महिन्यापासून विटा आणि परिसरात आर्ट ऑफ लिव्हिंगचं प्रशिक्षण सुरू आहे. परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या प्रशिक्षणामध्ये ही मुलं आपली अनोखी कला सादर करत आहेत. याला त्यांचे प्रशिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभत आहे.
हे आपल्या संस्कृतीत दडलेलं योगा, प्राणायाम, ध्यानाचंच रहस्य आहे. याला आपण इंट्युशन प्रोसेस असं म्हणतो किंवा अगोदरच्या भाषेमध्ये प्रज्ञा योगा असं ज्याला म्हणतो, जे आपल्या आज्ञाचक्षु जागृत करते. परमपूज्य श्री श्री रविशंकरजी प्रणित the art of लिव्हिंगच्या माध्यमातून इंट्युशन प्रोसेस हा शिबिर दोन दिवसीय शिबिर इथं संपन्न झाला. या दोन दिवसाच्या योगा, प्राणायाम, ध्यान याच्या प्रॅक्टिसमुळं त्यांच्यामध्ये येणारी ही सिद्धी आहे, ज्याच्यामध्ये मुलं आतून डोळे बंद ठेवत आपल्या मनाच्या क्षमतेद्वारे अंतर्ज्ञानाच्या चक्षुतून मग ते हे गोष्टी ओळखतात किंवा सांगतात. हे मनाचा वापर करून हे करून येणारी ही सिद्धी आहे. हे चमत्कार किंवा कुठला जादू नाही.
मुलांचे पालक या गोष्टीने भन्नाट खुश असून ते याबद्दल आपल्या मुलांचे व या प्रशिक्षणाचं विशेष कौतुक करतायत.
मला वाटतं तालुक्यामध्ये प्रथम कोर्स आळसमध्ये हे तीन महिन्यापूर्वी देवबाई यांच्या माध्यमातून पार पडला. त्या कोर्ससाठी अतोनात प्रयत्न आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार खानापूर तालुक्यातून झाले. त्यात पहिल्यांदा नऊ मुलं आमच्या गावामध्ये आम्ही बसवले. फक्त इंट्युशन म्हणजे काय हे कुणालाच माहित नव्हतं.
बारावी झालेला होता तो, काहीतरी रुसला आणि ज- गावी जाऊन बसलो दुसरीकडे कुठेतरी मित्राकडे. त्यांनी काही सांगितलं घरात मी कुठे आहे म्हणून. ते असं जाऊन बसलं, रुसून बसला होता. त्यावेळी सरांनी त्या मुलीला तिच्या घरात बसून तिला डोळे बंद करून सांगितलं, दादा कुठे आहे बघ. त्यावेळी अं, तिनं सांगितले की दादा मित्रासोबत खुर्चीवर बसलाय. आणि मग मित्रांची यादी काढली हुडकून आणि सरांनी ती नंबर काढले, प्रत्येक मित्र चेक केला आणि जाऊन त्याला गाठला तिथं.
तर माझी कन्या सध्या अ, डोळ्याला ते फोल्डिंग बांधून पेपर वाचू शकते. इवन दोन तीनदा तिचं म्हणजे अं, इथून कराड म्हणा किंवा पुण्यामध्ये तिचे मामा आहेत, तर त्यांनी कोणत्या रंगाचे कपडे वगैरे घातले ते तिनं अ, दोन तीनदा ओळखून दाखवलेलं आहे.
घरातल्या पण छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना, ती स्वतःहून जबाबदारी घ्यायला शिकली आणि जे तिला सांगायला लागायचं की हे तुझ्यासाठी म्हणजे चांगलं आहे, हे तू कर, म्हणजे ते तिचं तिलाच आता कळतं. ते तिचं तीच पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे निर्णय म्हणजे तिचं तीच व्यवस्थित घेते.
त्या मुलाने चांगल्या प्रकारे इंग्रजीची वाक्य डोळे बंद करून वाचून दाखवली. चार वाक्य तरी त्याला सहज वाचता आली डोळे बंद करून. मग खूप चांगला रिझल्ट नक्कीच याचा मिळेल.
Okay, Aaradhya first.
Sky blue colour आहे आणि दुधी भोपळा आहे, ग्रीन कलर आहे त्यात.
Sky blue colour आहे, दुधी भोपळा आहे ग्रीन कलरचा. Is it?
येस, तुझं नाव काय?
Varad.
Varad. बोल, तू बोलत राहा फक्त, card touch.
Uh, this is uh, green color. Uh, this white color is uh, this is a uh, cat.
Cat.
Hmm.
Is it?
Huh.
Yes, very good. Is this cat? Next. नाव सांग. थांब थांब, तुझं? अथर्व.
This is a pink color.
हां.
There, there is a white.
मराठीत बोल ना.
इथे एक व्हाईट कलर,
हां.
लाल colour, Bed.
Is it bed?
Bed.
बघा, हे बेड आहे म्हणते, बरोबर आहे का? Clap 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 clap. ह्याला दुसरं कार्ड द्या ना, अजून एक. ह्याला कार्ड द्या एक त्याला. अथर्व. येस, तुझं नाव काय?
ईशान.
ईशान, बोलत राहा, सोड दे.
अ, अ, हे अ, एक सेंटेन्स आहे. अ, ते सेंटेन्स व्हाईट कलर ब्लॅक कलरमध्ये लिहिलं आहे आणि व्हाईटमध्ये.
स्पेलिंग सांग. बॅकग्राऊंड? ओके.
आणि तो शब्द आहे collection.
Wow.
Is it collection? Clap.
Shravani Yogesh Surve. मी डोळ्याला पट्टी बांधून सायकल चालवते, कलर ओळखते, डिस्टन्स ओळखते, मनातलं थोडं थोडं येतं, चित्र रंगवायला येतं, काढायला येतं, पुन्हा लिहायला येतं, वाचायला येतं.
मी प्रांजल वैभव टेके, आत्ता पहिल्यांदाच कोर्स करते आणि म्हणजे मला खूप आवडला हा कोर्स.
लांबचं कितीही दिसतं आणि थोडंफार मन मनातलंही बोलतं ना माणूस, ते तेही कळतं.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.